सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातला समस्या बघता वारंवार हा विषय चर्चेत असतो, वारंवार गाराणी मांडली जातात, आंदोलनं केली जातात, मात्र कोण दखल घेत नाही, कधी कोणाला जाग येत नाही. आज जेव्हा कोल्हापूर खंडपीठात जवळपास 14-10 वर्षानंतर जेव्हा ती केस सुरू आहे किंवा जेव्हा न्यायालयाने खडे बोल सुनावले तेव्हा आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र शासन कुठेतरी जागं झालेलं दिसतं आणि त्यानंतर या आरोग्य विभागाचे सचिव आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आले. ते खरं तर उद्या येणार होते, पण ते आजच का आले ते नेमकं कारण मात्र या निमित्तानं समजू शकलं नाही. आम्ही त्यांना विचारायचा प्रयत्न केला पण ते न बोलता निघून गेले. आपल्यासोबत अभिनव फाउंडेशनचे काही पदाधिकारी आहेत ज्यांनी खंडपीठामध्ये ही याचिका, जनहित याचिका दाखल केली. कोर्टाने म्हटलं आहे की जनहित याचिका यांना दाखल करण्याची वेळ यांच्यावर आली हे दुर्दैव आहे, असे हे कोर्टाचं विधान आहे, न्यायालयानं सन्माननीय केलेलं हे विधान आहे. आपल्यासोबत या फाउंडेशनचे सचिव आहेत. काय सांगाल तुम्ही? मी बघितलं तुम्ही त्या सचिवांना, जे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाचे सचिव आहेत, या जिल्ह्याचे पालक सचिव आहेत, ते वीरेंद्र सिंह या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पण राहून गेलेत, त्यांना तुम्ही निवेदन कसलं तरी देत होता किंवा त्यांच्याशी काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होता, नेमकं काय झालं त्यावेळी काय लक्षात नाही आलं आमच्याही?
सर्वप्रथम मी एक आठवण सांगतो. 2012मध्ये माननीय वीरेंद्र सिंह त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. त्यावेळी आम्ही अभिनव फाउंडेशनतर्फे याच सगळ्या उपजिल्हा रुग्णालयाच्यात असलेल्या सगळ्या बेभरवशी कारभाराचा आम्ही एक आंदोलन केलेलं आहे त्या संदर्भात आणि उपोषणाची नोटीस दिलेली. 26 जानेवारी दिवशी आम्ही ते उपोषण करणार असतो आणि त्याचवेळी माननीय वीरेंद्र सिंह जिल्हाधिकारी यांनी आम्हाला बोलवून घेतलेलं आणि ते उपोषण रद्द करण्यासंदर्भात विनंती केलेली आणि आश्वासन दिलेलं. आणि त्यानंतरचा आत्ता हा 2025 म्हणजे इतकी वर्ष हे उपजिल्हा रुग्णालयाच्या समस्या आहेत तशाच आहेत. मीनवाईल आम्ही IPL दाखल केली मुंबई हायकोर्टात, आता ती कोल्हापूर PIL दाखल केली, नंतर ती आता कोल्हापूर खंडपीठाकडे वर्ग झालेली आहे. आणि आत्ता माननीय पालक सचिव सिंधुदुर्ग तथा सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य असलेले श्री माननीय वीरेंद्र सिंह आज आपल्या या उपजिल्हा रुग्णालयाच्या पाहणीकरता आले. खरं तर त्यांची येण्याची डेट आम्हाला कळल्याप्रमाणे उद्याची होती, ते आजच आले. आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे. हे निवेदन पण त्यांनी त्याच्यावर जास्त काही प्रतिक्रिया दिली नाही, कोर्टामार्फतच काय ते होईल असं त्यांनी सांगून गेले.
निश्चितच निवेदन देताना त्यांचं काय म्हणणं होतं किंवा काय तुम्ही दिल्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया होती?
निवेदन देताना त्यांनी असं काही जास्त बोललेच नाही आहेत, फक्त त्यांनी निवेदन स्वीकारलं आहे. त्या निवेदनात आम्ही गेल्या वेळी जी कमिटी आली आणि त्या कमिटीमार्फत या उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी झाली, त्या संदर्भातल्या काही ज्या आत्ताच्या ज्या ठळक गोष्टी आहेत त्या त्या निवेदनात मेन्शन केलेल्या आहेत.
निश्चित सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर आपल्यासोबत आहेत. तुम्ही पण या दौऱ्यात होता, त्यांचंही लक्ष वेधण्याचा तुम्ही प्रयत्न केला. ही परिस्थिती बघता आम्ही पण त्यांना विचारलं की नेमकं काय तुम्ही बघितलं, तर ते काही प्रतिक्रिया त्यांनी दिली नाही, काही निवेदनं पण स्वीकारली नाहीत, पटकन हातात घेतली आणि ते निघाले. तुमचा काय अनुभव?
मी अटल प्रतिष्ठानच्या वतीनं जे निवेदन तयार केलं आहे ते निवेदन त्यांना दिलं, ते त्यांनी निवेदन घेतलं.
त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने त्यांना ह्याची मी जाणीव करून दिली की या जिल्ह्यामध्ये ते 2 वर्ष जिल्हाधिकारी म्हणून होते, त्यामुळे या जिल्ह्यातल्या ज्या आरोग्यविषयक समस्या असतील, इतर समस्या असतील, त्यांचा त्यांचा अभ्यास होता, त्यांनी त्याबाबत तो अनुभव घेतलेला होता. आता ते महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्याचे सचिव आहेत आणि जो कोल्हापूर खंडपीठाने या सगळ्या विषय ऐरणीवर आणला, ज्या आपल्या कुठचं फाउंडेशन ते अभिनव फाउंडेशन, अभिनव फाउंडेशनने जी याचिका दाखल केली होती ती 2013मध्ये त्यावेळी स्वर्गीय गोपाळ दुखंडे, मी त्या प्रक्रियेमध्ये होतो, ओंकार तुळसुलकर वगैरे या सगळ्या मंडळींनी ती याचिका दाखल केली होती, पण मुंबईमध्ये ती याचिका सुनावणीला येत नव्हती. आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने खंडपीठाची निर्मिती झाली, कोल्हापूर खंडपीठाची, आणि त्या अनुषंगाने ती याचिका त्या ठिकाणी ऐरणीवर आली. त्या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल नावाचे जे कळसुलकरचे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी त्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्या अनुषंगाने हा त्यांचा दौरा होता. त्यांना मला ज्यावेळी मी बोलण्याची संधी मिळाली तेव्हा सन्माननीय साहेबांशी बोलताना मी त्यांना म्हणालो की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हॉस्पिटलला एका फिजिशियनची नितांत गरज आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला वाटतं फक्त एकच फिजिशियन आहे, पण इथं फिजिशियन नाही आहे. इथं ICU अतिदक्षता विभाग आहे, तो अतिदक्षता विभाग अतिशय अद्ययावत आहे, पण अतिदक्षता विभाग अद्ययावत असून चालणार नाही, तर त्या अतिदक्षता विभागामध्ये ट्रीटमेंट देण्यासाठी त्या प्रकारचा तज्ज्ञ डॉक्टर पाहिजे. एखाद्या पेशंटला जर अटॅक आला तर त्या पेशंटला या ठिकाणी डॉक्टर फिजिशियन नसल्यामुळे त्या अभावामुळे या ठिकाणी ती ट्रीटमेंट होऊ शकत नाही. असा पेशंट अचानकपणे बांबोळीसारख्या ठिकाणी, कोल्हापूर ठिकाणी, KLEला इथं रेफर केला जातो. जे लोक सदन आहेत ते काहीतरी धावपळ करू शकतात, पण खरोखरच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हे जेव्हा जिल्हा रुग्णालय होतं त्या जिल्हा रुग्णालय असताना या ठिकाणी या सगळ्या 100हून जास्त गावांना अतिशय चांगली आरोग्यसेवा मिळत होती. पण त्यानंतर जे उपजिल्हा रुग्णालय झालं त्या उपजिल्हा रुग्णालय सुरू झाल्यानंतर या आरोग्यसेवेच्या बाबतीत फार मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता जे 5 डॉक्टर आहेत ते अहोरात्र सेवा देत आहेत, परंतु त्यांच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा अशा आहेत की एवढ्या मोठ्या रुग्णांना ते अशा प्रकारची सेवा देऊ शकत नाहीत. मला असं वाटतं की माझा जो एक त्यांच्याबद्दलचा अनुभव होता, ते 2 वर्ष जिल्हाधिकारी असल्यामुळे ते काही अशा न्याय विषयामध्ये जातीने लक्ष घालायचे. त्याच अनुषंगाने जर त्यांनी ह्या विषयात जर संवेदनशीलतेने लक्ष घातलं तर सकारात्मक काही परिणाम निघू शकतील. मी त्यांना अशी विनंती केलेली आहे, काहीच बाकी विषय सगळे बाजूला ठेवा, पण तातडीने आम्हाला एक फिजिशियन द्या की त्याची गरज आहे. जर त्या 15-20 दिवसात जर या हॉस्पिटलसाठी फिजिशियन दिला गेला तरच या दौऱ्याची काही फलश्रुती होईल असं मला वाटतं.
निश्चितच सामाजिक बांधिलकीच्या मार्फत सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी सुद्धा त्यांचं लक्ष वेधलं होतं. आपण त्यांच्याकडे जाऊ, कारण माणसं मरतायत रोज इथे असं त्यांनी त्यांना सांगितलं. काय तुम्ही नेमकं त्यावेळी त्यांना सांगितलं, निवेदन दिलं, काय ते म्हणाले?
आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून रुपा मुद्राळे, मी रवी जाधव, लक्ष्मण कदम आणि समीरा मॅडम, आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये 24 तास सेवा देतो रुग्णांना. रात्री 9 ते 12-1 वाजेपर्यंत आमचा कालावधी रुग्णांना सेवा देण्यात जातो. परंतु अभिनव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला एक सुवर्ण संधी लाभलेली आहे की अभिनव फाउंडेशनचे अध्यक्ष ओमकार तुळसुलकर यांनी आमच्याशी संपर्क साधून म्हणाले की तुमचं काम अतिशय चांगलं आहे, पण तुम्ही जे काम करता त्याचा काय फायदा नाही. जर डॉक्टर्स नाही, जर पेशंट जर असे दगवत असतील तर काय उपयोग. त्यापेक्षा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आपण न्यायालयाची लढाई लढवू आणि ह्या रुग्णांना न्याय मिळवून देऊ. त्या दृष्टिकोनातून आम्ही अभिनव फाउंडेशन यांच्याशी संपर्क साधून आज त्यांना जेवढी मदत करायची असेल तेवढी आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान माध्यम करतो आहे. कारण येथे जे रुग्ण प्राण त्याग होत आहे, त्यांचा मरतायत, ते बघवत आम्हाला जात नाही. कारण आम्ही इकडे प्रत्यक्षात 24 तास ह्या हॉस्पिटलला सेवा देतो, हे सगळ्यांनाच माहीत आहे. गेले 5 वर्ष आम्ही ही सेवा देतो. ह्याच रुग्णांना चांगली सेवा मिळावी एवढ्याच ह्या निवेदनामध्ये आम्ही पॉईंट मांडले होते. ज्या आता आदरणीय सचिव यांनी आज जी हॉस्पिटलची पाहणी केली, त्यांना काय काय त्यांनी पाहिलं, त्यातनं त्यांना काय त्रुटी जाणवल्या ह्याच्या संदर्भात ते आमच्याशी जास्त बोलू शकले नाही. परंतु जे काय काय त्रुटी आहेत ते आम्ही ह्या निवेदनामध्ये मांडलेले आहेत, ते नक्कीच वाचतील आणि नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी आम्ही आशा बाळगतो.
निश्चित तुम्ही या रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आहात. हा दौरा उद्या होतं असं आम्हालाही समजलं किंवा आमच्याकडे त्या बाबतीतच्या माहिती आलेली आहे. हा दौरा नेमका कधी होता? खरंच उद्या होता की आजच होता?
खरे म्हणजे आम्हाला एक पत्र आलं होतं की हा दौरा 11 तारखेला आहे, म्हणजे उद्या आहे. आणि अचानक आम्हाला 4 ते 5 वाजता सांगण्यात आले की सचिव आता येत आहेत. त्यामुळे आमची एवढी धावपळ झाली, आम्ही लांब लांब गावामध्ये गेलो होतो कामानिमित्ताने, आम्हाला तिकडेच ते काम टाकून यावं लागलं आणि त्यांची वाट बघितली. जवळपास आम्ही येऊनसुद्धा 2-3 तास वाट पाहिली, परंतु सचिवांकडनं जे आम्हाला एक अपेक्षा होती की आमच्या प्रतिक्रियाला ते आमच्या ज्या प्रश्नांना ते नक्कीच उत्तर देतील आणि जे काय आमचे प्रश्न आहेत ते समजून घेतील अशी अपेक्षा होती. परंतु सचिवांकडे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे ते जास्त काही आमचं ऐकून न घेण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि ते निघून गेले. आणि पुन्हा येऊ, तुम्हाला भेट देऊ आणि तुमचं सर्व काही ऐकू असं आम्हाला ते आश्वासन देऊन गेले.
निश्चितच मी तुम्हाला दाखवू इच्छितो की तुम्ही इकडे बघू शकत असाल की हा शनिवार दिनांक 11/10/2025चा सकाळी 9:30चा दौरा आहे. सावंतवाडी येथील खालील कार्यक्रमांना भेटी ह्या आरोग्य सचिवांच्या होत्या आणि त्यामध्ये ह्या सगळ्याचा समावेश होता. मात्र ते आजच या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आले आणि आज भेट देऊन गेले. निश्चितपणे त्यांच्याशी आम्हीही चर्चा करण्याचा प्रयत्न केला पण ते बोलले नाही. पण बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच काळानंतर, अनेकांचे उपचाराअभावी मृत्यू झाल्यानंतर आज महाराष्ट्र शासनाला निदान जाग आली. त्यांचे सचिवांचे पाय सावंतवाडीच्या ह्या उपजिल्हा रुग्णालयाला लागले, हेही नसे थोडके. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला जरी काही प्रतिक्रिया मिळाली नसली, सामाजिक कार्यकर्त्यांनाही त्यांच्या मनासारख्या काही गोष्टी मिळाल्या नसल्या तरीसुद्धा निश्चितपणे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून राहिलेले हे सचिव वीरेंद्रजी सिंह निश्चितपणे या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, ज्या समस्या आहेत त्या दूर करतील आणि एक चांगली आरोग्यसेवा ह्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून दिली जाईल अशी एक आशा मात्र आजच्या ह्या त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने सावंतवाडीकर सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.